स्थानिक उमेदवारांनीच कंत्राटी शिक्षक भरतीचे अर्ज भरावेत, बाहेरील उमेदवारांनी अर्ज भरू नयेत, सर्वपक्षीय जिल्हा परिषद PALGHAR सदस्यांची मागणी. अनुसूचित जाती प्र जमाती प्रवर्ग आणि अन्य कोणत्याही प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार त्यांच्या जाहिरातीद्वारे अर्ज मागवून तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीनं नियुक्ती करण्यात येणार असून या भरती प्रक्रियेत स्थानिक उमेदवारांनी अर्ज भरावेत आणि स्थानिक उमेदवारांनाच प्राधान्य देण्यात यावे, असा जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेमध्ये एकमताने ठराव झाला. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांच्या दालनात सर्वपक्षीय सदस्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत जिल्हा परिषदमध्ये भरण्यात येणाऱ्या कंत्राटी शिक्षक भरती संदर्भात केवळ स्थानिक उमेदवारांनी अर्ज भरावेत, PALGHAR जिल्हा बाहेरील पात्र उमेदवारांनी यासाठी अर्ज देखील करू नये, असं आवाहन एकमताने करण्यात आलं. यावेळी सर्वपक्षीय जिल्हा परिषद सदस्य उपस्थित होते.
आत्ता जी पेसा भरतीच्या याच्यामुळे सतरा संवर्गामुळे आमच्या सर्व आदिवासी समाजात नाशिक इथे एक मोठं आंदोलन चालू आहे. मात्र कंत्राटी पेसा भरती जी होते त्याच्यामध्ये सुद्धा पेसा भरती ही पेसा भरतीच व्हायला पाहिजे होती. त्याच्यामध्ये पहिली यादी रिटायर शिक्षक, दुसरी यादी जे पेसा भरतीचे पात्र आहेत ते, आणि तिसरी यादी आता जे पात्र आता ठरले ते, आणि ओबीसी संवर्ग. आम्ही ओबीसी संवर्गाला विरोध करणारे नाहीत, मात्र ओबीसी संवर्ग हा या जिल्ह्यातला असावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. आम्ही दुसऱ्या जिल्ह्यातले कुठलेही पात्र या ठिकाणी आले तर त्याला पिटाळून लावल्याशिवाय राहणार नाही. आणि आमची मागणीच तशी आहे की कुठलाही असेल, ओबीसी असेल किंवा आदिवासी असेल, तो याच जिल्ह्यातला असावा आणि इथला शिक्षक असावा, ही प्रामुख्याने आमची मागणी आहे.
याबाबत शासनाचं धोरण काय आहे सदर?
शासनाचं धोरण असं आहे, शासनाने एक कक्षाधिकाऱ्यांनी एक पत्र पाठवले आहे. आयुक्तांचं पत्र कक्षाधिकाऱ्याला गेलं का, कक्षाधिकाऱ्याने असं शासनाने पत्र दिलं आहे का तिसरी जी यादी आहे त्याच्यामधील महाराष्ट्रातला कुठलाही पात्र विद्यार्थी चालू शकतो. मात्र जे कोकणात सिंधुदुर्ग, रायगड, त्याच्यानंतर रत्नागिरी या ठिकाणी तिकडचे स्थानिक भूमिपुत्र एकत्र होऊन तिकडचे स्थानिक मुलांनाच घेतलं, त्याच पद्धतीने PALGHAR हा सुद्धा कोकणचाच भाग आहे. त्यामुळे PALGHARमध्ये सुद्धा आम्ही स्थानिक जे पात्र विद्यार्थी असतील त्यांचाच विचार करण्यात यावा. बाहेरचे पात्र विद्यार्थी आले तर आम्ही सर्व भूमिपुत्र ओबीसी आदिवासी एक होऊन त्यांना आम्ही विरोध करू.
Bureau report, S B N Marathi, Palghar.